तिथे स्वातंत्र्य दिनाच्या तोंडावर mahayuti तल्या पालकमंत्री पदाच्या वादानं डोकं वर काढलं. रायगडमध्ये स्वातंत्र्य दिनी झेंडावंदन करण्यासाठी उत्सुक असलेल्या शिंदेंच्या शिवसेनेच्या भरत गोगावलेंचा पत्ता कट झाला, तर Nashikमध्ये दादा भुसेंना डावलून girish mahajan यांना झेंडावंदनाची संधी मिळाली. त्यामुळे शिंदेंच्या शिवसेनेची घोर निराशा झाली. शिंदेंनी अनेकदा दिल्लीवारी करूनही Nashik आणि Raigad चं पालकमंत्रीपद शिवसेनेला मिळालं नाही. त्यामुळे हे नेते निषेधाचा झेंडा फडकवणार का याचाच आढावा घेणारा हा सविस्तर रिपोर्ट. अधिकृत पालकमंत्री नसतानाही आदिती तटकरेंना सव्वीस जानेवारीला रायगडमध्ये झेंडावंदनाचा मान मिळाला. रायगडच्या पालकमंत्री पदासाठी जंगजंग पछाडणाऱ्या भरत गोगावलेंनी तेव्हाच चंग बांधला. पंधरा ऑगस्टला रायगडचे पालकमंत्री म्हणून आपणच झेंडा फडकवायचा.
झेंडावंदनाचा मान देखील भरतशेठ गोगावलेंनाच मिळावा ही आमची मुख्यमंत्र्यांकडे मागणी राहणार आहे.
तिढा सुटावा यासाठी सगळ्यांचे प्रयत्न चालू आहेत आणि मला वाटतं कदाचित पंधरा ऑगस्टच्या अगोदर हा तिढा सोडवला जाईल.
पण एकीकडे प्रत्येक जिल्ह्यात ज्यांच्या हस्ते ध्वजारोहण होणारे त्या मंत्र्यांची यादी जाहीर झाली आणि दुसरीकडे स्वातंत्र्यदिनी शासकीय ध्वजारोहण करण्याचं भरत शेठ यांचं स्वप्न मावळलं. सध्या पावसाचे ढग काहीसे दिसेनासे झाले, मात्र पालकमंत्री पदावरून mahayuti मध्ये नाराजीचे ढग जास्त गडद होऊ लागलेत. आता योगायोग म्हणा की आणखी काही, रोहयो मंत्री असलेल्या भरत गोगावलेंनी मंत्रिमंडळ बैठकीला दांडी मारली असावी. मंत्रिमंडळ बैठकीऐवजी गोगावलेंचं दर्शन झालं ते राजधानी दिल्लीत.
तुमची तिकडे गैरहजेरी, नाराजी वगैरे अशी चर्चा आहे.
गैरहजेरी बिजेरी तसा काही प्रश्न नाही आहे. एक वेगळ्या कामासाठीच आम्ही इकडं आलो होतो म्हणून बाकी काही नाही. तसं पत्र आम्ही मुख्यमंत्र्यांना दिलं आहे की आज आम्ही येऊ शकत नाही आहे.
मला तेव्हा ऐकायला आलं होतं की तिरंगा फडकवण्याची संधी तुम्हाला मिळणार यावेळी पंधरा ऑगस्टला, सव्वीस जानेवारीला त्या करणार.
ठीक आहे, आता जे झालंय ते झालंय. जे काही नेते मंडळी निर्णय घेत आहेत ते आम्हाला मान्य करावे लागतात, त्याच्यामुळे बाकी काही विषय नाही आहे आणि आम्हाला ते मान्य आहे. रायगडची इच्छा आहे पालकमंत्री भरतशेठ व्हावे, दुसरं काय, पण होईल ते, काळजी नको त्याची.
सलग दुसऱ्यांदा झेंडा फडकवण्याची संधी गमावल्यानंतरही शिंदेंच्या शिवसेनेचा कॉन्फिडन्स अजूनही कायम आहे.
Raigad जिल्ह्याचा बाप बनण्यासाठी अजितदादांची राष्ट्रवादी आणि शिंदेंची शिवसेना यांच्यामध्ये कायम रस्सीखेच राहिलेली पाहायला मिळते. आता आपण बघितलात तर मागच्या वेळेला Raigad जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाची जेव्हा यादी जाहीर झाली त्यावेळेला aditi tatkare यांचं नाव जाहीर झालं. मात्र आदिती तटकरेंना शिंदे सेनेकडून कायमच विरोध राहिलाय. आता अजितदादांना Raigad जिल्ह्याच्या पालकमंत्रीपदाबाबत विचारला असता अजितदादांनी पुन्हा मुख्यमंत्र्यांकडे बोट दाखवलंय. त्यामुळं Raigad जिल्ह्याची पालकमंत्रीपदाची जबाबदारी कोणाच्या पारड्यात पडते हे पाहणं आता महत्त्वाचं राहणार आहे.
हा सर्वस्वी अधिकार कुठल्या जिल्ह्याला कोण पालकमंत्री द्यायचं, कुणाला कुठली मंत्रिपदं द्यायची, कुणाला मंत्रिपद मंत्रिमंडळात घ्यायचं, हा घटनेने, कायद्याने, संविधानाने त्या त्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना अधिकार दिलेला आहे.
भरतशेठ गोगावलेंची खिल्ली उडवणं हा महाविकास आघाडीच्या नेत्यांचा आवडता विषय. गेल्या सरकारमध्ये मंत्रिपद हुलकावणी देत असताना विरोधक भरत गोगावलेंच्या जॅकेटची इस्त्री चुरगळायचे आणि आता ते भरत गोगावलेंच्या पूजेवरून ओम फट स्वाहा करण्याची एकही संधी सोडत नाहीत.
रायगडचं पालकमंत्रीपद मिळालं तर नाही, त्याचबरोबर ध्वजारोहणाची संधी देखील न मिळाल्यामुळं गोगावले न मिळाल्यामुळं गोगावले रायगडचं पालकमंत्रीपद मिळालं तर नाही, त्याचबरोबर ध्वजारोहणाची संधी देखील न मिळाल्यामुळं गोगावले न मिळाल्यामुळं गोगावले.
मग ते लिंबूंचं काय झालं? ज्यूस तरी बनवला का त्यांनी? मग ते लिंबूंचं काय झालं? ज्यूस तरी बनवला का त्यांनी? मग ते लिंबूंचं काय झालं? ज्यूस तरी बनवला का त्यांनी? मग ते लिंबूंचं काय झालं? ज्यूस तरी बनवला का त्यांनी?
तिकडे भाजपचे नेते आणि Nashik च्या पालकमंत्रीपदाच्या शर्यतीतले स्पर्धक आणि यंदा पंधरा ऑगस्टला Nashik मध्ये ध्वजारोहण करणारे मंत्री girish mahajan हे वरिष्ठ निर्णय घेतील असं म्हणून वेळ मारून नेत आहेत.
पालकमंत्री किंवा झेंडावंदन यामुळे ते आले नाही या म्हणण्याचा अजिबात कुठे अर्थ नाही. मला असं वाटतं आमच्यामध्ये अगदी एकोपा आहे. आम्ही सगळे सामंजस्याने अगदी एकत्रितपणे त्या ठिकाणी राज्य चालवतो आहोत आणि अतिशय जोरात आमची घोडदौड चाललेली आहे.
प्रजासत्ताक दिन झाला, maharashtra दिनही झाला आणि आता पंधरा ऑगस्ट. तीन वेळा भरत गोगावलेंना शासकीय ध्वजारोहण आणि ध्वजवंदन करण्याची संधी मिळाली नाही. आता ते नाराजी गिळून गप्प बसणार की उघड उघड निषेधाचा झेंडा फडकवणार? तुर्तास तरी ते नाराजी गिळतानाच दिसतायत. अनुष्का राणे आणि निरंजन ढोणेसह ब्युरो रिपोर्ट, ABP Majha.